नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचंसुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, सुमित्राच्या चॅनलवर पुन्हा एकदा साष्टांग नमस्कार. सुमित्रानं हे चॅनल काढलं आहे, तुम्ही व्हिडिओ पाहता हे चॅनल. तर या चॅनलवर सुमित्राच्या जीवनावरचे छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ येत राहील आणि कधी कबार एखादा असा तीन चार मिनिटाचा व्हिडिओ येत राहील. आता सकाळ झाली आहे, आम्ही सकाळी वरण केलं होतं, एक शॉर्ट व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केला आहे वरणाचा. पुन्हा दोन व्हिडिओ पुन्हा आज येणार आहे, म्हणजे आज सत्तावीस जानेवारी आहे दोन हजार चोवीस. तर सुमित्रा आता हे पोळ्या करत आहे. संपल्या पोळ्या? झाल्या पोळ्या करणं?
हो झाल्या.
सुमित्रा या पोळ्या करणं झाल्यास झाल्यास वाटते. आता मी लावलं होतं जेवण. मग तिकडे हे का हे पाणी गरम होते, थंडीचे वातावरण असल्यामुळे अंग धुवायला लागते गरम पाणी.
पाणी हो गरम होत आहे.
तर आता कसं आहे मित्रांनो, मी आता पटकन जेवण करत आहो. बापून आत्ताच जेवण केलं. तर
झाडझूड करायची आहे मला कोट्यातली.
आता सुमित्रे झाडझूड करायचे म्हणते. आणि गोष्ट कशी आहे मित्रांनो, आता आम्हाला जायचं आहे वावरात. म्हणजे आमचं जे मुख्य चॅनल आहे आमचं कुटुंब vlogs, या चॅनलवर आम्ही ते व्हिडिओ काढले होते तुरीचे, दाखवायचेच आहे ते व्हिडिओ अपलोड व्हायचेच आहे. तर तुरी आम्ही ठोकल्या होत्या. तर तुरी ठोकणं ठोकण्याचे व्हिडिओ काल सॉरी सॉरी आता कसं मित्रांनो, तुरी ठोकणं झाल्यावर त्या शिल्लक राहते तुराट्या. त्या तुराट्या आणायला आत्ता आम्हाला जायचं आहे, म्हणून पटकन मी सकाळच्या पायरी जेवण करतो. कसं मित्रांनो, अंगी धुतलंच नाही, फक्त भांग केला. म्हणजे आता कारण सांगतो तुम्हाला. पटकन आम्हाला तुराट्या जात जात आहे, तुराट्या आमचं अंग खराब होते. मग डबल कुठं कुठे आता थोड्याशा तुराट्या पटकन तुराट्या आणले का अंग धुवून मोकळं होऊन जाते. म्हणून आता सकाळी पटकन जेवण करता आणि धुवायच्या पहिलं आणि हे जेवण बिवण झालं का आणतो तुराट्या. आता सुमित्रा निपटलं आता कामधाम, मग आता जेवण झालं का जातो आता आम्ही पोली घेऊन. सुमित्रा काढून घरात जाते. तर सुमित्राच्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो, कारण तर हे आमचं गरीब जीवन राहते आहे आमचं. तर चॅनलच्या भरोश्या आमचं जीवन चालते, तर सपोर्ट करा मित्रांनो. आमचे हे नवीन चॅनल काढलं आहे, कालच चॅनल काढलं आहे सव्वीस जानेवारीले. तर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतला आम्हाला.